आष्टी तालुक्यातील सांगवी पाटण येथील जागृत देवस्थान असलेले भैरवनाथाच्या यात्रेच्या उत्सवाला दिनांक तेवीस एप्रिलपासून म्हणजेच हनुमान जयंतीपासून सुरुवात केली जाते. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी पैठण नागतळा येथून कावडीनं पाणी आणलं जातं आणि त्याच पाण्यानं भैरवनाथाला आंघोळ घातली जाते. तसेच सकाळी गावातील प्रत्येक महिला देवाला दंडवत घालतात. तसेच चार वाजल्यानंतर गावातून बँड, हलगी पथक, लेझिम पथक, ढोलीबाजा पथक, सूर सनईच्या तालावर संपूर्ण गावातून कावडीची मिरवणूक काढण्यात येते. या मिरवणुकीत गावातील सर्व महिला, पुरुष, लहान मुले व पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थ यामध्ये सहभागी होत असतात व काठीची सांगता भैरवनाथाच्या आरतीनं होत असते. त्यानंतर गुळाची शेरणी, पेढ्याची शेरणी तसेच आंबील व घुगऱ्या वाटल्या जातात. त्याचबरोबर रात्री छबिन्याची मिरवणूक काढली जाते आणि दुसऱ्या दिवशी चार वाजता भव्य कुस्त्यांचा हंगामा भरला जातो. या कुस्त्यांसाठी परराज्यातील मल्ल आपला खेळ दाखवण्यासाठी येत असतात. तरी या सर्व कार्यक्रमांचा सर्व ग्रामस्थांनी लाभ घ्यावा असं आवाहन सरपंच दत्तात्रय खोटे आबा यांनी व समस्त ग्रामस्थांनी केलंय. TEJWARTA प्रतिनिधी संदीप जाधव, सांगवी पाटण, आष्टी.
याही वर्षी आमची ते हनुमान जन्मोत्सव व नाथ जयंती भैरवनाथ यात्रा उत्सव साजरा केला. आत्ता चार वाजता काठीचा कार्यक्रम झाला, त्याच्यानंतर रात्री छबिन्याचा कार्यक्रम असतो व इथे सर्व गावातील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित असतात. पंचक्रोशीतील खिळद असेल, लिंबोडी असेल, बावी, दैठण, पाटण, कुयनी, इथे कुयनीच्या गावचा आमच्या गावाच्या छबिन्यासाठी मान असतो. रात्री इथे दहाला छबिना निघतो, नंतर तो बाराला देवापाशी येतो आणि आरती होती. त्या निमित्ताने सर्व गावकरी एकत्र येऊन कार्यक्रम उत्साहात साजरा करतात.
दिवस तेल लागतो.
दर दरवर्षी द्वादशी द्वादशीला भैरवनाथाला उत्सवानिमित्त तेलवनचा कार्यक्रम होतो. त्यानंतर पैठण काशी क्षेत्रातून नागतळा येथून कावडी येतात. ते का कावडीचं पाणी देवाला घातलं जातं चैत्र पौर्णिमेच्या दिवशी सकाळी. त्याच्यानंतर दंडवत आणि दंडवताचा कार्यक्रम होतो. गावातल्या प्रत्येक महिला देवांना दंडवत घालत देवासमोर येतात. त्याच्यानंतर संध्याकाळी काठ्याची चार वाजता मिरवणूक निघते. ती काठ्याची सांगता आरतीने होते. त्यानंतर शेरणी वाटली जाते, गुळाची शेरणी, पेढ्याची शेरणी. त्यानंतर आंबील आंबील व घुगऱ्या देवाच्या हक्काचा जो नैवेद्य असतो तो वाटला जातो, प्रत्येक भाविकांना वाटला जातो. आणि पाहुण्या रावळ्यांना पाण्याची बसण्यासाठी आणि प्रसादाची सोय केलेली असते. आणि त्याच्यानंतर यात्रेच्या दुसऱ्या दिवशी कुस्तीचा छबी छबीना निघतो दहा वाजता रात्री. छबिन्याची मिरवणूक सकाळी पहाटे पाचला संपते. महाआरतीनंतर लोकांचे गावात भरते दुकानं, शोभेची दारू वगैरे उडवली जाते. त्यानंतर चार वाजता तीन तीन वाजता साधारण कुस्तीचा हंगामा भरव भरवला जातो. त्याच्यात नामांकनानुसार पंचक्रोशीतले सर्व पैलवान मंडळी भाग घेतात. तर कुस्तीचे दर अगोदर काय ठरलेले नसतात. जसे कुस्ती पैलवान उपलब्ध होतील त्याप्रमाणे कुस्तीचे दर ठरवून कुस्ती लावली जाते. लास्ट आणि पहिली असं काही ठरलेलं नसतं.
आष्टी तालुक्यातील सांगवी पाटण गावची यात्रा. यात्रा म्हणजे सर्व धर्म समभाव, सगळ्या जाती धर्मातील लोक मिळून मिसळून यात्रा <clears throat> भरवत असतात. यात्रेला सुरुवात झाली आहे. रात्री श्री क्षेत्र पैठण नागतळा येथून आणलेल्या कावडीचं मिरवणूक झाली भव्य दिव्य. आणि रात्री कावडी उत्सव संपल्यानंतर आज सकाळी जुनी परंपरा आहे आमची, महिला दंडवत घालतात, आपले नवस पूर्ण करतात. त्यानंतर दिवसभर आपले खेळणीचे दुकानं, आपले भेटवस्तू, विविध प्रकारचे लोक येतात आणि पंचक्रोशीतील लोक येतात, कारण की आमचं भैरवनाथाचं मंदिर हे नवसाला पावणार आहे. सांगवी पाटण गावातील लोकांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. स्वखर्चाने पंचेचाळीस लक्ष रुपयाचं भव्य दिव्य मंदिर त्यांनी उभारलेलं आहे. फुल न फुलाची पाकळी. त्यामुळे मी सांगतो, महाराष्ट्रात नव्हे देशामध्ये सांगवी पाटण सारखी एकता कुठं पाहायला मिळणार नाही. आज तीन वाजता काठ्यांचा कार्यक्रम सुरू झाला. भव्य दिव्य असे दोन बँड पथक, लेझिम, सुमळवादक, विविध प्रकारचे नृत्य या पद्धतीने गुण्या गोविंदानी आमची यात्रा संपन्न झाली. आणि संध्याकाळी आंबील आणि घोगऱ्या असतात त्या, कारण की पहिल्यापासून आमची परंपरा आहे आंबील आणि घोगऱ्या म्हणजे शरीराला आयुर्वेदिक असतं. अशा प्रकारे आमचे सांगवी पाटण गावची यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न होते. आमच्या गावचे भूषण आदरणीय सरपंच दत्तात्रय आबा खोटे, उपसरपंच राहुलजी खिलारे, तसेच ज्येष्ठ नागरिक आपले माजी एपीआय किंवा पी I आदरणीय चव्हाण साहेब यांचंही पूर्ण यांचे योगदान असते. तसेच पांडुरंग राजे भोसले, सोमा भोसले, युवा नेते राजू भोसले, तसेच ग्रामपंचायत सदस्य गणेशजी खिलारे, तसेच माझ्या सर्व मित्र कंपनीला आजी माजी सरपंच सदस्य गुन्ह्या गोविंदाने संपन्न यात्रा झालेली आहे. त्यामुळे मी एक घोषणा देतो, तुम्ही पाठीमाग म्हणा, भैरवनाथाचे बोला बोला भैरवनाथाचे.